Jitendra Awhad यांच्या घराबाहेर आता अजित पवार गटाचं आंदोलन बघायला मिळत आहे. आव्हाड यांनी रामाबद्दल केलेल्या वक्तव्याविरोधात हे आंदोलन केलं जात आहे. तर पोलिसांनी यावेळेस काही आंदोलकांना ताब्यातही घेतलंय. तर आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीराम यांच्या संदर्भात एक विधान केलं होतं आणि त्या विधानानंतरच आता शरद शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात अजित पवार गट चांगलाच आक्रमक झाल्याचा बघायला मिळतोय.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय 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 जितेंद्र आव्हाडांचा जाहीर निषेध, जितेंद्र आव्हाडांचा जाहीर निषेध, जय श्रीराम, जय श्रीराम. आम्हाला पोलिसांचा साथ या देशामध्ये. जय.
याला तुम्ही आंदोलन बोलता? साहेब इथे नाहीये, साहेब शिर्डीत आहेत. ठाण्यातील राष्ट्रवादीचे असंख्य कार्यकर्ते शिर्डीमध्ये दाखल आहेत त्या शिबिरासाठी. आणि जेव्हा साहेब घरी नसताना तुम्ही असं घर इथं तुम्ही त्या कानाकोपऱ्यात कोपऱ्यातून जाऊन अशी घोषणाबाजी करता, हाय हाय करता, जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद वगैरे या सर्व घोषणा देता. हातात बांगडा घातल्यासारखं का करताय? या ना समोर, आम्ही आहेत ना समोर. आम्ही पण आम्ही पण समोर होते, आम्ही उभे आहोत समोर. त्यांनी या पुढे यायला पाहिजे होतं. प्रभू रामाचं मूर्ती हातात घ्यायची, त्यांच्या मूर्तीची विटंबना झाली. ती जो फोटो होता तो खाली पडला, त्याची काच फुटली. अरे काय काय चालवली या महाराष्ट्रामध्ये?
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.